नमस्कार, मी Avinash Paranjape. बुधवार 18 डिसेंबर 2024 ह्या दिवशी गेटवे ऑफ इंडियावरून घारापुरीला जाणाऱ्या एका नीलकमल नावाच्या फेरीबोटीला अपघात झाला आणि त्याच्यात सुमारे 15 लोक मृत्युमुखी पडले. जहाजांना होणारे अपघात ही काही आजची गोष्ट नाही आहे. आज कितीही तंत्रज्ञान विकसित झालेलं असलं तरी आजही अपघात होत आहेत, माणसं मरत आहेत, मालाचं नुकसान होतं. आणि ज्यावेळेस तंत्रज्ञान विकसित नव्हतं तेव्हासुद्धा हे जहाजांचे अपघात होतच होते. काही अपघात हे निसर्गाच्या कोपामुळे, अचानक उद्भवलेल्या वादळामुळे व्हायचे, तर काही अपघात हे जास्तीत जास्त माणसं आणि जास्तीत जास्त माल भरून जास्तीत जास्त पैसे मिळवण्याच्या हव्यासामुळे होतात. इसवी सनापूर्वी सम्राट अशोकाने बौद्ध धर्म स्वीकारला. त्याचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांनीसुद्धा बौद्ध धर्म स्वीकारला आणि ह्यांनी बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी सगळीकडे प्रस्थान करायचं ठरवलं. आजचा बंगालचा उपसागर म्हणजे त्यावेळचं गंगासागर. गंगासागरातून एका गलबतातून महेंद्र आणि संघमित्रा ही सम्राट अशोकाची दोन मुलं 17 श्रमण म्हणजे बौद्ध भिक्षू ह्यांच्यासह गलबतातून निघाले श्रीलंकेकडे, म्हणजे सिंहल द्वीपाकडे. जहाजावर बौद्ध धर्माचं वाङ्मय ठेवलेलं होतं, वाङ्मयाची पुस्तकं ठेवलेली होती, जातक ग्रंथ, पीटक ग्रंथ, अनुशासन, उपदेशपर ग्रंथ यांच्या पोथ्यांचे भारेच्या भारे जहाजावर होते. प्रवास चालू होता आणि अचानक समुद्रामध्ये एक वादळ उद्भवलं. आता गलबत केव्हाही सागराच्या तळाशी जाईल अशी परिस्थिती निर्माण झाली. तेव्हा महानायक म्हणजे गलबताच्या कॅप्टनने असं सांगितलं की जर गलबतावरचा माल कमी केला, वजन कमी केलं तरच गलबत हे श्रीलंकेला सुखरूपपणे जाऊ शकेल. मग काय करायचं? 17 श्रमण आणि बौद्ध धर्माची सगळी पोथ्या ह्याच्यामुळेच वजन होतं. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे ह्या न्यायाला अनुसरून मुलगा महेंद्र आणि संघमित्रा ह्यांना तर श्रीलंकेला जायलाच पाहिजे. बरं, ग्रंथ पण सुखरूपपणे गेले पाहिजेत. मग काय करायचं? 17 श्रमण भिक्षूंनी ठरवलं की आपण आत्मसमर्पण करायचं. म्हणून त्यांनी त्या खवळलेल्या सागरात उड्या घेतल्या आणि नंतर ते जहाज श्रीलंकेला पोचलं. श्रीलंकेला बौद्ध धर्माची जी स्थापना झाली किंवा प्रसार झाला त्याच्यामध्ये ह्या 17 श्रमण भिक्षूंचं मोठं योगदान आहे.
आता आपण 17व्या 18व्या शतकामध्ये जो जहाज प्रवास होत होता युरोपमध्ये त्याबद्दल थोडी चर्चा करूया. 18व्या शतकामध्ये जहाजातून माणसांची वाहतूक आणि मालाची वाहतूक करून खूप नफा मिळवण्याकडे जहाज मालकांचा कल होता. साहजिकच जास्तीत जास्त पैसे मिळवण्याच्या हव्यासापोटी मालही भरपूर भरला जायचा आणि माणसंही भरपूर भरली जायची. त्यामुळे व्हायचं काय, कधीकधी अति वजन भरल्यामुळे ही जहाजं समुद्राच्या तळाशी जायची. माणसापरी माणसं मरायची, मालापरी मालाचं नुकसान व्हायचं. मग ह्यावर काय तोडगा काढायला पाहिजे? त्यावेळेस सॅम्युअल प्लिमसोल नावाचा एक अतिशय कनवाळू हृदयाचा माणूस होता, जो विधायक होता आणि जो उद्योगपती होता. रेल्वे इंजिनामध्ये कोळसा भरण्याचं पेटंट त्याने घेतलेलं होतं आणि त्या व्यवसायातून त्याने खूप पैसा मिळवलेला होता. जहाजं रसातळाला जाण्याच्या बातम्या ऐकून आपलंही मन हळहळतं, त्याचंही मन हळहळायचं, त्यालाही वाईट वाटायचं. आपण काय करतो, थोडे दिवस ही बातमी ऐकतो, त्याच्यावर चर्चा करतो आणि नंतर विसरून जातो. परंतु सॅम्युअल प्लिमसोल, त्याचा काळ 1824 ते 1898, त्याने आता असं मनावर घेतलं की जहाज समुद्रामध्ये बुडू नये ह्यासाठी काय करता येईल, तर त्याच्यावर माल ठराविक भरला गेला पाहिजे आणि तो किती भरला जावा हे कळावं म्हणून त्याने जेम्स हॉल नावाच्या एका जहाज मालकाशी चर्चा केली. त्या जेम्स हॉल ह्याने सॅम्युअल प्लिमसोलला असं सुचवलं की सगळ्या जहाजांवर अशी एक लक्ष्मण रेषा मारली जावी किंवा सावधान रेषा मारली जावी की जी सर्व बाजूनी दिसेल, जहाजाच्या भोवती सर्व बाजूनी दिसेल आणि ती जी रेषा आहे ती पाण्याच्या पृष्ठभागाच्या वर राहिली पाहिजे. ती रेषा पाण्यामध्ये बुडली की समजावं की जहाजाला धोका आहे. अशा तऱ्हेचा कायदा ब्रिटिश पार्लमेंटमध्ये संमत करून घ्यावा ह्यासाठी सॅम्युअल प्लिमसोलने प्रयत्न करायला सुरुवात केली. त्याने संसद सदस्यांचे म्हणजे ब्रिटिश संसद सदस्यांचे उंबरठे झिजवले, त्यांचं मन वळवलं आणि सर्व जहाजांवर, समुद्रात जाणाऱ्या प्रत्येक जहाजावर सर्व बाजूने दिसेल अशी लक्ष्मण रेषा मारली जावी ह्यासाठी त्याने संसदेमध्ये कायदा संमत करून घेतला. अर्ध्यापेक्षा जास्त जगावर ब्रिटिशांचं राज्य असल्यामुळे बहुतेक देशांमध्ये तो कायदा पारित झाला.
आणि आज बहुतेक सर्व जगाने हा कायदा मान्य केलेला आहे. कुठलंही जहाज जेव्हा समुद्रामध्ये लोटलं जातं तेव्हा त्याच्यावर सर्व बाजूंनी दिसेल अशी एक लक्ष्मण रेषा, सावधान रेषा मारली जाते की जी सगळीकडून दिसेल. ती रेषा पाण्याच्या पृष्ठभागाच्या वरच राहिली पाहिजे. पाण्याच्या पृष्ठभागाच्या खाली ती गेली तर समजावं की जहाजाला धोका आहे. म्हणून ह्या रेषेला सॅम्युअल प्लिमसोलचं स्मरण, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ह्या रेषेला नाव दिलं प्लिमसोल लाईन. डेव्हिड मास्टर्स ह्या एका लेखकाने एक पुस्तक लिहिलं आहे. त्याने त्या पुस्तकाला नाव दिलेलं आहे की प्लिमसोल मार्क. कृतज्ञता म्हणून त्याने हे पुस्तक सॅम्युअल प्लिमसोलला अर्पण केलेलं आहे. आता आपण बघूया की 17 श्रमण ज्यांनी धर्मासाठी, धर्मप्रसारासाठी त्याग केला, स्वतःच्या देहाचा त्याग केला, आत्मसमर्पण केलं. आपण म्हणतो ना की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती अपरंपार. त्या 17 श्रमणांनी, भिक्षूंनी आत्मसमर्पण केलं धर्मासाठी, त्यांना आपण संत म्हणू शकतो. आणि ह्या सॅम्युअल प्लिमसोल ज्याने हा कायदा पारित करण्यासाठी खूप परिश्रम घेतले, त्यालासुद्धा आपण संतच म्हणू शकतो ना, कारण त्याने सुद्धा हे अपघात होऊ नयेत म्हणून उपाययोजना करण्यासाठी कायदा संमत केला. असो, या ठिकाणी आपण थांबूया. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असला तर आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूया. असो.